Saptahikचे संपादक राजेंद्र बनारसे यांचं शिवशक्तीधाममध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्यासोबतच आमचे हुंडेकरी साहेब यांचंही स्वागत. शिवशक्तीधाम हरंगुळ बुद्रुक या ठिकाणी विविध धार्मिक कार्य नेहमी चालत असतात. यामध्ये विशेषतः लहान मुलांसाठी संस्कार शिबिरांचं आयोजन व विविध कार्यक्रमांचं आयोजन शिवशक्तीधाममध्ये नेहमी होत असतं. श्री वीरभद्रेश्वर मंदिर ट्रस्ट यांच्यामार्फत शिवशक्तीधाममधून विविध उपक्रम राबवले जातात. यामधील सर्वात महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणलं तर विद्यार्थी संस्कार केंद्र. दुसरा या ठिकाणी ज्योतिष मार्गदर्शनही केलं जातं. तसेच भाविक भक्त या ठिकाणी येतात, आपल्या समस्या सांगतात व या ठिकाणी त्यांच्या समस्याही सुटतात. तर परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे, दंडवत न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांनी या ठिकाणी शिवशक्तीधाममध्ये येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा व या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं, हे शिवशक्तीधामचे प्रमुख या नात्याने मी प्राध्यापक रमेश स्वामी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या दर्शनाचा लाभ घ्यावा, संस्कार शिबिराचा लाभ घ्यावा. कारण की भारतीय संस्कृती जर टिकवायचं असेल तर या ठिकाणी असा संस्कार वर्गांचं आयोजन होणं आणि त्या आयोजनामध्ये सर्वांनी सहभागी होणं हे आज काळाची गरज बनत आहे. म्हणूनच शिवशक्तीधाम हरंगुळ बुद्रुक या ठिकाणी अशा प्रकारच्या विविध वर्गांचं आयोजन, विविध त्या ठिकाणी षोडश संस्कारांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. तसे धार्मिक अनुष्ठानसुद्धा या ठिकाणी विविध होत असतात. तर भाविक भक्तांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी येऊन आपले जीवन कृतार्थ करावे ही शिवशक्तीधामच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. वीरभद्रेश्वराय नमः.
या ठिकाणी वीरभद्रेश्वराय नमः म्हणून मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर या परिसराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. हा संकल्प करत असताना या परिसरातील सर्व शिवभक्त, हिंदू धर्मप्रेमी आणि सज्जन शक्तीला त्यांनी विनंतीपूर्वक आवाहन केलेलं आहे. आपण सर्वांनी त्यांना यथोचित सहकार्य करावे, दर्शनासाठी यावं आणि संस्कार केंद्रामध्ये या ठिकाणी आपल्या शिशूंना पाठवावं असं दंडवत न्यूजच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वांना आवाहन करीत आहोत. या ठिकाणी हा उपक्रम सुरू करत असताना या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना कधी झाली हे थोडं स्वामी महाराज आपण सांगावे.
या ठिकाणी आषाढ कृष्ण द्वादशीला या ठिकाणी वीरभद्रेश्वर मंदिर, शिवदत्त नर्मदेश्वर मंदिर या ठिकाणी स्थापना झाली. महास्वामींच्या हस्ते, विविध आचार्यांच्या हस्ते या ठिकाणी नर्मदेश्वराचे व श्री वीरभद्रेश्वर भद्रकाली माता, ललिता त्रिपुरसुंदरी माता यांचं स्थापना या ठिकाणी झालेली, जे की या परिसरामध्ये ललिता त्रिपुरसुंदरींचं मंदिर कुठेही नाही. आसाममध्ये दर्शनासाठी जावं लागतं, तर या ठिकाणी सुद्धा ललिता त्रिपुरसुंदरीचं आसामसारखं देवीचं मंदिर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. तर परिसरातील भाविक भक्तांनी या मंदिराचा लाभ घ्यावा हे दंडवत न्यूजच्या माध्यमातून श्री संपादक राजेंद्र बनारसी यांनी जे सांगितलं आहे तर ते सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.